रगात कमी आधीच.
अंगात रक्त कमी आहे.
बाई बघा, रक्त कमी आहे, रक्त पण निघाना तुमच्यामुळं.
नाही नाही, दार निघलंय.
अय गो, ले दुखतंय.
ओढा जोरात.
कशाला उगाच निघतंय, तेवढं तर काढायचं तर.
मम्मी ओ.
झालं की.
किती वाटायला लागली किती?
ओ आई ग.
ते कुठली असायचं. सोडा तुम्ही.
जनावरची सुई नाही का?
मारा तुम्ही एकदाच मला का.
कसं बोल. थांबा.
घाबरू नको,
मम्मी, आई मम्मा, ओय
ओव्हर ऍक्टिंग करू नको.
अरे दुखतंय.
झालं झालं, काढा. चला लागा.
स्वतःची किरकिर स्वतःला भोवती ही पहिलं फक्त ऐकलं होतं, पण आज ही बघायला पण भेटलं. स्वतःच किरकिर करते, स्वतःच सारखं म्हणजे भांडण काढते माझ्यासोबत, आईसोबत पण भांडण केली. अजून हिच्यामुळं आज आम्हाला घराबाहेर झोपायची वेळ आली. 3-4 दिवस झाला आम्ही घराबाहेर झोपल्यामुळे ही आजारी पडली. पण ही सगळं दवाखान्याचं ही त्या ह्या सगळ्या गोष्टी मला निस्तराव्या लागते ती. आत्तामध्ये डॉक्टरकडे तिला नेऊन आलं, डॉक्टर म्हणले Blood चा रिपोर्ट घेऊन या, भाऊ काय असेल ती. मग आता Blood चा रिपोर्ट काढायला जायचं आहे, पण तिला Blood चा रिपोर्ट काढायला चल म्हणतोय, तरी पण ती कुठली गोष्ट ऐकत नाही. व्हिडिओ मी का काढायला लागलोय की बाबा हिच्या पण चुक्या दिसू द्या ना. मी सकाळपासून हिच्या मागं लागलोय, Ritu Blood चा रिपोर्ट काढून येऊ, तर मलाच उलटं बोलते, या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे झाल्या ती, असं तुम्ही करायला नव्हतं पाहिजे होतं, तुम्ही जर का मला घराच्या बाहेर ठेवलं नसतं तर ही गोष्ट झाली नसती. पण हिची पण त्यामध्ये चुकी आहे. हिने आईसोबत भांडण केली नसती ना तर ही गोष्ट झालीच नसती. हिला मी 10 वेळा सांगतो आईसोबत भांडण करत जाऊ नको, विनाकारण हे करत जाऊ नको. आता मी पण तिच्यासोबत बाहेर झोपतोय, पण ही जास्त जरा हिने अति केलं, अति केल्यामुळे तिच्यासोबत ही झाला विषय. जाऊ द्या काय, आता तिला तुमच्यासमोर मी उठवण्याचा प्रयत्न करतो, बघा ऐकते का ही माझं. Ritu, हे Ritu उठ, दवाखान्यात जायचं चल.
एवढं लवकर कशाला आले? मेल्यावर यायचं होतं ना.
आजारी पडली तरी पण मस्ती अंगातली काय जात नाही, हा हाय ना.
चालतंय चालतंय हा.
चल, ती डॉक्टरांनी Blood report काढायला लावलाय, उगं परत उशीर होत बसते, चल लवकर उठ.
मला बोलू नका, हे तुमच्यामुळे सगळं झालंय. तुम्ही जर असं केलं नसतं ना, घराबाहेर काढलं नसतं ना एवढं.
आता कोणाला दोष देत बसू नको, तुमच्यामुळे झालंय माझ्यामुळे झालंय या सगळ्या गोष्टी करत बसू नको,
हा, मला यायचं नाही, मला यायचं नाही, मग मला यायचं नाही.
नाटक करू नको. चल काय तुला नीट सांगायला लागलोय, उठ लवकर, चल उठ.
तुम्ही बास करा मग. हा, मी येत नसते म्हटलं कळतं का? तुम्ही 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 उगाच जावा डोळ्यासमोर, नाही सगळं काय होतंय ना तुमच्यामुळे होतंय आणि त्रास मला होतोय खरं तर.
सगळी चूक तुझी आहे, काय भांडण केली आहे तू, निस्तराव लागते मला, दवाखान्याचा खर्च बिर्च, आताच दवाखान्यात जाऊन आलोय, आताच पैसे काढले ती.
तुम्ही तुम्ही केले भांडण, तुम्ही भांडण केले. हा, मग मी काय करू? तुम्ही जर घराबाहेर झोपायला लावलं नसतं तर एवढं झालंच नसतं ना.
घराबाहेर झोपा, मग रात्री झोप लागते इथं, लागते पत्र्या शेडमध्ये झोप.
हा, पण ती नाही म्हणत आहे, तुम्ही घराबाहेर काढलं नसतं ना तर एवढं सगळं झालं तुमच्या.
मी नाही काढलं घराबाहेर, मी पण झोपतोय तुझ्यासोबत.
मग तुम्ही काय, तुम्ही कशाला मग एवढं त्या दिवशी केलं?
काय आता ह्याला त्याला दोष देत बसून उचल दवाखान्यात जाऊन येऊ, Blood चा रिपोर्ट काढून येऊ, चल.
उगं डोक्या समोर आहे ना येऊ, तोंडासमोर येऊन असलं बडबड करू नका. जाओ, तुम्हाला काय करायचं ते करा, मला यायचं नाही, मला त्रास व्हायला लागला, मी झोपायला लागले आता. बस बस.
बस कर तू नाटकी, आवर लवकर जरा. हे असले जरा फालतू चाळे करायचे बंद कर.
अजून पण मीच फालतू चाळे करते का? अजून पण तुम्हाला हीच वाटतंय की मला मी नाटक करते वाटतंय का असं?
तुला
अजून पण मी नाटक करते?
तुला मी
तुम्हाला मी कधीपासून म्हणत होते माझ्या हाताला त्रास होते, हाताला त्रास होते, तुम्ही ऐकलं का माझं?
हाताया त्रासामुळे नाही झालं काय?
ती नाही म्हणत आहे, पण मला हाताला त्रास कधी
तीनदा हाताचं हाताचं काढू नको.
तुम्हाला मी काय म्हणते ऐकताय तुम्ही आता पण?
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, उठ लवकर.
अय जावा, मला यायचं नाही, जावा, मला यायचं नाही.
फालतूगिरी सोडायची, उठ लवकर, चल उठ म्हणलं का तुला एकदा.
नाही उठायचं म्हटलं कळतं का एकदा? नाही नाही यायचंय मला, नाही यायचंय.
नाटक करू नको, उठ चल लवकर जाऊया. भास्कर येतो, फालतूपणा जरा सोड, जरा नीट वाग जरा.
मग तुम्ही एवढं केलं नसतं ना तर एवढं झालंच नसतं. मला एवढंच म्हणायचं.
अरे तुम्ही हे केलं, उठ लवकर चल उठ,
आज अजून पण तुमची नाटकी संपली नाही का नाही?
आवर लवकर चल.
मला नाही यायचंय, मला त्रास व्हायला लागलाय. बघू मी नंतर येते, नंतर येते.
त्रास व्हायला लागला ना, नाटक तसलं करू नको, चल लवकर.
मला बरं वाटायला लागलं मी येते, आता मला यायचं नाही. यायचं
बरं वाटायला लागल्यावर रिपोर्ट नाही काढायचा, आता रिपोर्ट काढायचा आहे काय?
करा मग काय करायचं ते, पण आता आराम तर करू द्या माणसाला उन्हात तानाचं.
सर तू म्हणलं का ते तुला उगं भांडण काढू नको, चल आता.
हा
तुझ्या चांगल्यासाठी म्हणतोय दवाखान्यात जाऊन रिपोर्ट काढून येऊ.
मग ही तुम्हाला आधी कळत नव्हतं का?
काय का आधी
आजारी पडन म्हणून बाहेर झोपल्याने ही कळत नव्हतं तुम्हाला आधी?
तुझ्या चुकीमुळे झालं, तुझ्या चुकीमुळे घराच्या बाहेर निघलोय.
माझी चुकी कशी म्हणताय तुम्ही? तुम्ही जर ती माझी बॅग बिग भरायला आले नसतं एवढं झालंच नसतं ना.
चल मागच्या गोष्टी काढू नको, चल उठ उठ आता, उठ चल.
मागच्या गोष्टी मला काढायच्याच आहेत. कसं आहे ना, तुम्ही सगळं करताना मला भोगावं लागतं सगळ्या गोष्टी.
हिला किती जरी सांगितलं ही गोष्ट ऐकत नाही कुठली.
हा चालते, ऐकतच नाही मी, जावा मग.
उठ उठ चल लवकर चल, जाऊन येऊ लगेच.
नाही यायचंय मला म्हंटल ना, बस यायचं नाही.
नाही यायचं तर बस मग तशीच.
हा चालते, जावा मग. तुमच्यामुळे एवढं सगळं काय झालंय. तुम्ही जर घराबाहेर झोपवलं नसतं ना तर एवढं सगळं काय झालंच नसतं.
आता हाय ना ठणठणीत, मग कस मग ती करायला जाणार आता, टेस्ट करायला जाणार ना.
काय टणटणीत मग दवाखान्यात कशाला आणलंय? मग ते एवढं सगळं काय झालंच नसतं ना, तुम्ही हे केलं नसतं तर.
तुझ्या चुकीमुळे तू घरात भांडण केली असती या गोष्टी झाल्या असत्या.
तुम्ही भांडण केले, मी काही केलेलं नाही, तुम्ही सगळं काही केलंय, तुम्ही आता करायला लागलाय.
दवाखान्यात भांडण करू नको, ती करू दे चेकअप, चेकअप करू दे, नाटक करू नको. चल काय जास्त रक्त काढून घ्या सर. काय होत नाही, नवऱ्याला बोलताना भीती वाटत नाही.
काढता का 2-1 लिटर तुमचं रक्त?
काय मी रक्तदान करतोय तसलं मला बोलू नको तू.
हा हिरवे
ठीक.
असं मोठी.
मला तुमच्यामुळे शिर पण दिसाना.
खाल्ल्या पिल्ल्यामुळे दिसना ती चरबी वाढली अंगावर. बरोबर आहे.
काढा आता खाल्लं पिल्लेलं.
काही सीर दिसत नाही का बघ.
एवढा कमी कर.
बघितलं, दोन्ही हाताच्या शिरा कुठे गेल्यात?
घ्या वरती.
तुम्ही भांडण करून करून माझ्या अंगातल्या शिरा पण घालवल्यात.
शिरा कशा असं माणसा कधी दिसतात माहिती आहे का?
कधी?
जेव्हा ती माणूस हटकुळा असतं तेव्हा शिरा दिसते. बरोबर आहे भाऊ.
काम केलं.
काम काम बिम करत नाही तू. काम धंदे त्याच्यामुळे कर जाऊन.
नाही हा, कामं तुम्हीच करताय ना घरातल्या, तर उगं काहीतरी बोलायला लावू नका. बाहेर परत म्हणताल की सगळ्यांसमोर मला असं बोलले आणि तसं बोलले.
दवाखान्यात भांडण करू नको, गपचूप बस. जिथं जाईल तिथं असलं नाटक करत जाऊ नको.
हा, घ्या हात करा सरळ. असं.
बघा आता किती त्रास होणार आहे.
सोडा सोडा. घ्या. वर धरा, वर असा हात धरा.
वरती हात कर.
हा.
नवऱ्यासोबत भांडण करताना भीती वाटत नाही, इथं भीती वाटायला लागली. सुई टोचत.
हालू नका हात.
नाही हा.
हा, हात.
पकडा घ्यावा हात तर तुम्ही. नुसतं भांडा इथं पण.
मिठूच असे.
लय
हा तोच.
मोठी नाही का जरा
नको नको, मोठी कुठली असायची.
आई ग.
सोडा तुम्ही.
जनावरांची सुई नाही का?
मारा तुम्ही एकदाच मला का.
कसं बोल. थांबा.
घाबरू नको,
मम्मी, आई मम्मा, ओय
ओव्हर ऍक्टिंग करू नको.
अरे दुखतंय.
झालं झालं, थोडं चला लागा.
झालं का?
2 मिनिटं. रगात कमी आधीच.
अंगात रक्त कमी आहे.
बाई बघा, रक्त कमी आहे, रक्त पण निघाना तुमच्यामुळं.
नाही नाही, दारा निघलंय.
ऐ गो, लय दुखतंय.
वडा जोरात.
कशाला उगाच निघतंय, तेवढं तर काढायचं तर.
मम्मी, ओ
झालं की.
किती वाटायला लागली, किती ओव्हर ऍक्टिंग.
ओ, केवढं काढलंय रक्त. ओव्हर ऍक्टिंग.
मोठ सोडा, मोठ सोडा, मोठ सोडा.
बोट सोड.
असं धरा.
बघितलं का किती त्रास झालाय तुमच्यामुळं? एवढं सगळं होतंय ना ते तुमच्यामुळंच झालंय, एवढं लक्षात ठेवा.
भांडण करायची कमी कर.
रक्त सुद्धा अंगात नाही, नसा पण दिसेना अंगातल्या.
रक्त भरपूर आहे अंगात, त्यामुळे नाही निघालं ते रक्त.
रक्त नसल्यावर अंगात निघत नाही काय?
चालेल, किरकिर करू नको, बस कर. काय
काय बोलताय, लय त्रास व्हायला लागलाय.
तिकडल्या हातातलं पण काढायचं ना अजून?
कशाला?
काढा काढा. हे सारखं भांडण करते म्हणजे काढून टाका तिकडं आणि तिकडं.
गप्प बसा की, तुम्हाला एवढं वाटतं तर तुमच्याच अंगातलं रक्त देऊन टाका की.
नाव सांगायचं.
नाव सांग.
Ritu Prasad Satav.
Ritu
Satav.
Ritu Prasad Satav.
Satav.
हा.
आणि.